महाराष्ट्राचा जिवंत इतिहास कणाकणाने नष्ट होत चाललाय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि असंख्य मावळ्यांच्या पराक्रमाची, त्यांच्या इतिहासाची 350 वर्ष साक्ष देणारे गडकिल्ले आणखी किती वर्ष टिकतील हाच प्रश्न पडलाय. आम्ही छत्रपतींचे नवीन स्मारक कसे बांधायचे या योजना आखतोय, चांगली गोष्ट आहे. पण खरं तर छत्रपतींचे पाय ज्या ज्या गडाला लागले ते सगळेच गडकिल्ले स्मारक म्हणून घोषित केले पाहिजेत. विदेशातली लोक महाराजांचा इतिहास वाचतात, त्यांची प्रेरणा घेतात, महाराष्ट्रात येतात गडकिल्ले बघायला. पण आमचं लक्ष मात्र आमच्या गडकिल्ल्यांवरती पडतच नाही. ही ओढच अजून निर्माण झाली नाही. मान्य आहे, आपले गडकिल्ले आधीच ढासळले होते, पण ते स्वराज्याचं रक्षण करताना तोफेचे गोळे खाऊन ढासळले. हे गडकिल्ले प्रतीक आहेत असंख्य मावळ्यांच्या बलिदानाचे, शून्यातून निर्माण केलेल्या स्वराज्याचे. पण आता बस, जेवढं कोसळलं, जेवढं ढासळलं तेवढं पुरे. आता आपण गडकिल्ले वाचवले पाहिजेत, ते जोपासले पाहिजेत. 5 वर्षाआधी जय महाराष्ट्रवरती एक बातमी दाखवली गेली, विजयदुर्गाची तटबंदी ढासळते आणि लगेचच 2-3 वर्षात तटबंदी ढासळली. या 2-3 वर्षात लक्ष दिलं गेलं असतं तर आज तटबंदी ढासळली नसती. आणखीन अनेक गडकिल्ल्यांची अवस्था खूपच वाईट आहे, त्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. अमेरिका 350 वर्षाआधी जन्माला आलं, पण त्यांनी 350 वर्षापूर्वीचा दगड काचेत ठेवलाय. का? तर तो एक इतिहास आहे म्हणून. त्यांनी दगडांची स्मारके केली, आम्ही स्मारकांची दगडं होताना बघतोय. महाराजांच्या काळातील गडकिल्ले बघता येतील की नाही माहीत नाही, पण हे गडकिल्ले आपण नक्कीच जपले पाहिजेत. नाहीतर उद्या रामायण खरंच घडलं होतं का असे विचारणारे खरंच शिवाजी महाराज होते का असे विचारतील आणि आम्हाला पुरावे म्हणून दाखवायला गडकिल्लेसुद्धा शिल्लक नसतील. जय शिवराय, जय महाराष्ट्र.